प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. किंवा मातंग समाज हा प्रामुख्याने महाराष्ट्रासहित भारतात आढळणारा अनुसूचित जातीत समाविष्ट असलेला एक समाज आहे. मातंग समाज हा मूळचा क्षत्रिय, रांगडा, आक्रमक तरीही प्रामाणिक तसेच गावचा संरक्षण करता समाज होता. असं असलं तरी ह्या जाती समूहाला बहिष्कृत मानल्या गेले होते. या समूहाची माणसं प्रामुख्यानं महाराष्ट्र राज्यात राहतात. 2011 जनगणनेनुसार महाराष्ट्रात मातंग समाजाची जात समूहाची लोकसंख्या सुमारे 25 लाख होती. या मातंग समाजात मांगवीर बाबा या बंडखोर नायकानं इथल्या प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारले, त्यात त्यांना बलिदान द्यावं लागलं. कर्मकांडाविरुद्ध लढणारे, जाती व्यवस्थेविरुद्ध लढणाऱ्या मांगवीर बाबांना मात्र मांगीर बाबा बनवण्यात आलं. हे त्या मांगवीर बाबाचेच नव्हे तर मातंग समाजाचे दुर्दैव आहे. या मातंग समाजात भारताचे महान राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना कुस्ती करायला शिकविणारे वस्ताद लहुजी साळवे, महात्मा फुलेंच्या शाळेत शिकून महिला मुक्तीचा पहिला निबंध लिहिणाऱ्या मुक्ताबाई साळवे आणि बंडखोर साहित्यिक असणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्यासारखे महान नररत्न जन्माला आले. त्यास मातंग समाजाची आजची अवस्था मात्र अत्यंत दयनीय अशी झाली आहे. कालपर्यंत लढवय्या असणारा हा समूह आज मात्र प्रस्थापित व्यवस्थेचा गुलाम झाला आहे. तो व्यवस्थेला पूर्णपणे शरण गेला आहे. एकेकाळी बंड करणारा हा समाज आज हतबल झाला आहे. अशा समूहात प्राण ओतण्याचे काम बाबासाहेबांचे नातू आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी केले आहे. आजवर काँग्रेसने मातंग समाजाला जवळ करण्याचे नाटक केलं होतं, पण आता मात्र त्यांनी उघडपणे मातंग समाजाला दूर लोटलं आहे, वाऱ्यावर सोडलं आहे. याला कारण आता काँग्रेसला निवडणुका जिंकण्यासाठी मातंग समाजाची गरज उरली नाही. जोपर्यंत तुमची गरज असते तोपर्यंत काँग्रेस तुम्हाला वापरते. एकदा का तुमची गरज संपली की मग मात्र ते तुम्हाला फेकून देतात. हाच अनुभव आज मातंग समाजाला येत आहे. मातंग बांधव ज्या परिस्थितीत जगत आहे त्याला जबाबदार कोण आहे, कारणीभूत कोण आहे, हे मातंग समाजाने ओळखलं पाहिजे आणि ही परिस्थिती ज्यांनी निर्माण केली त्यांच्याविरुद्ध मातंग समाजाने बंडखोरी केली पाहिजे. प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध मातंग समाजाने बंड पुकारलं पाहिजे. या व्यवस्थेविरुद्ध लढण्याची बंडखोर वृत्ती मातंग समाजात असायला हवी. ती जर नसेल तर मग मात्र मातंग समाज हा कधीच इतर समूहाच्या पुढं जाऊ शकणार नाही, असं रोखठोक विधान मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी पिंपरी चिंचवड पुणे येथे मातंग समाज मेळाव्यात केले. हजारो मातंग बांधवांना संबोधित करताना प्रकाशजी आंबेडकर म्हणाले की तुम्ही धर्मांतर करता किंवा करत नाही हा तुमचा मुद्दा आहे, पण निदान तुम्ही व्यवस्थेविरुद्ध बंडखोरी तरी केली पाहिजे. तुमच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात तुम्ही उठून पेटून लढले पाहिजे. परंतु दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही. जिथं जिथं मातंग समाजावर अन्याय होतो, अत्याचार होतो, तिथं तिथं त्याचा प्रतिकार करण्यासाठी मानवतावादी कार्यकर्ते, डाव्या विचारसरणीचे कार्यकर्ते आणि आंबेडकरी कार्यकर्ते आघाडीवर असतात. स्वतःला मातंग समाजाचे कैवारी म्हणून घेणारे, मातंग समाजाचे नेते म्हणून घेणारे मातंग समाजाचे नेते कुठेही दिसत नाहीत. त्यामुळं मातंग समाजाने मुख्य प्रवाहामध्ये सामील झालं पाहिजे, तरच ह्या समाजाचा उद्धार होईल, असा कानमंत्र प्रकाशजी आंबेडकरांनी मातंग समाजाला दिला. प्रकाशजी आंबेडकर म्हणतात की मातंग समाजाला पाहिजे तसे वर्गीकरण कोणीच देणार नाही, त्यात काहीतरी खोडा घातला जाईल. ज्या पद्धतीनं आता कोर्टाच्या निर्णयातून क्रिमी लेयरचा मुद्दा घालण्यात आला आहे, त्यामुळे मातंग समाजाने डोळे उघडे ठेवून पुढील मार्गक्रमण करावे. SC ST आरक्षण उपवर्गीकरणाचा मुद्दा फक्त उपवर्गीकरणापुरता मर्यादित नाही, त्यात क्रिमी लेयरची अट घालण्यात आली आहे. त्या अगोदर समजून घ्या, समाजासाठी अत्यंत धोकादायक आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे डोळस राहा. न्यायालयाने दिलेला हा निर्णय म्हणजे दलित आदिवासी समूहाच्या चळवळी संपविण्याचा एक भाग आहे, डाव आहे, हे समजून घ्या, असे कळकळीचे आवाहन आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांनी मातंग समूहाला केलेले आहे.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.